वा, सलामी झालेले पंच म्हणून.
गोविंदा, 2 मिनिटं आपलं मनोगत या ठिकाणी 2 मिनिटं आपण.
सहकारी आणि कुस्ती महर्षी म्हणावं लागेल त्यांना, आमचे मित्र अमित भाऊ पिंगळे यांनी या स्पर्धेचं नाव गेली 11 वर्ष मल्लिकार्जुन कुस्ती दंगल. दंगल नाव हे थोडंसं वेगळं वाटतंय, पण खरोखर ही एक आगळी वेगळी दंगलच आहे. आज हे मैदान जर खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर सर्व गुण संपन्न असं हे मैदान. या मैदानात अतिशय अशा चुरशीच्या लढती. आपण दुपारी 3 वाजल्यापासून आता 11 10:30 वाजल्यात, 11 वाजेपर्यंत मैदान चालेल कदाचित. 11 वाजेपर्यंत एवढं पब्लिक उपाशी तापाशी बघून बसून राहिलेले. याच्या मागचं कारण एकच आहे की इथली एक आणि एक कुस्ती डोळ्याचं पारणं फेडणारी या ठिकाणी झालेली आहे. आणि ही कुस्ती मैदान जोडण्यामागं खरोखर एक तज्ञ माणसं, तज्ञच माणूस असावा लागतो आणि ते अमित भाऊने आज दाखवून दिलंय. कारण गेली 11 वर्ष झाले हे मैदान एक यशस्वीरित्या पार पडतात. या मैदानामध्ये मागं आपण माऊली जमदाडेची कुस्ती पाहिली असन, विलास डोईफोडे, माऊली जमदाडे, आमचा साईनाथ रानाडे, विजय घुटाळ आणि मागच्या वर्षी सिकंदर शेख, उमेश मथुरा आणि ह्या वर्षी ज्याने धाराशिवला अख्ख्या महाराष्ट्राची मन जिंकणारा प्रकाश बनकर आणि 2022चा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यांची कुस्ती या मैदानामध्ये आता आपण पाहिली. खर तर हा योगायोग आहे की लॉकडाऊन नंतर पहिल्यांदा ही कुस्ती सातारामध्ये झाली होती आणि ती कुस्ती आज सहज आम्ही जाऊन आपल्या मैदानात या मुळशीकरांच्या प्रेक्षणीय मुळशीकरांसाठी या ठिकाणी आयोजित केली. आणि
बजरंगबली हनुमान, जिथं कुस्ती मैदान असतं तिथं बजरंगबलीची मूर्ती आहे. बजरंगबली हनुमान चिरंजीव आहे. म्हणून काळाच्या युगात अनेक कला लोप पावत गेल्या. आम्ही दुसऱ्या कुठल्या खेळाला नावं ठेवत नाही, दुसऱ्या खेळाबद्दल दुस्वास करत नाही. खेळ हा खेळ असतोय, पण आपली परंपरा, आपली अस्मिता, आपली संस्कृती ती म्हणजे कुस्ती.
शिवानंद स्वामी आर्किटेक्ट उपस्थित झालेले आहेत. शिवानंद स्वामी आपलं स्वागत आहे. त्याचबरोबर सतीजी जळके भाऊसाहेब उपस्थित आहेत, आपलं या ठिकाणी स्वागत आहे. मैदानमध्ये 3 कुस्त्या चालू आहे, डाव प्रतिडाव चालू आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडी जोड आणि तोडीस तोडाच्या कुस्त्या. शबास शबास, वो वो आणि वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. महाराष्ट्रात सर्वाधिक क्रेज निर्माण करणारी ही कुस्ती आहे. ओ हो हो हो, कडेला बसणारे सावध बसा.
तू गेला काय? तू गेला.
महाराष्ट्रात सर्वात मोठी क्रेज निर्माण करणारी कुस्ती आता सांगितलं. हीच कुस्ती 19 फेब्रुवारीला ठाण्यामध्ये झाली. धर्मवीर संभाजी दिघे यांच्या नगरीमध्ये, सॉरी धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या नगरीमध्ये त्यांच्या क्रीडा ग्राउंडवरती अमराळे साहेब यांनी आयोजित केली होती 19 फेब्रुवारी शिवजयंती. एशियाचा महामेरू, भौत जनांचे आधारो, अखंड स्थितीचा निर्धारो, श्रीमान योगी. श्रीमंत असून योगी होते म्हणून तर आवळ्याची वाढ होती गळ्यामध्ये. आणि विरक्तीचं प्रतीक भगवान ईशा, त्या शिवप्रभूंना बळ दिलं लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्याने. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंक, संभाजी काळजी कोंडाळकर, अनंता खर्चिले हे पैलवान होते. शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल. वाहेगुरु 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 वाहेगुरु. वा शाबास. हलगे बांधव, राजू आवळेचे हलगे म्हणायचं. हलगे सम्राट राजू आवळे गेली 25 वर्ष राजू आवळे या लाल मातीची सेवा करणारा एक नगरसेवक, कुरुंदवाड, कोल्हापूर जिल्हा, नरसिंहवाडी दत्ताच्या अहो मी 4 वेळा घरी जाऊन आलो त्यांच्या. हा शाबास आहे. 3 कुस्त्या चालू आहेत. 1 नंबर कुस्तीचे पैलवान सिकंदर शेख, उमेश मथुरा. चला आखाड्यात या.
हे पहा, सर्व पैलवान मित्र आणि वस्ताद मंडळी यांची जेवणाची व्यवस्था अमित भाऊंनी केलेली नोंद घ्या. सर्वश्रेष्ठ दान हे अन्नदान आहे. म्हणून आषाढी कार्तिकीला फार मोठं अन्नदान होतं. या पुण्यातून आषाढीला लाखो भाविक भक्त पंढरपूरला जातात आणि त्या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या नगरीत आलेला रविराज चव्हाण लढतोय मैदानवरती. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा. पंढरीचा पांडुरंग युगे 28 विटेवर उभा, 28 युग झाले विटेवर उभा आहे. म्हणून तो जेव्हा नव्हते चराचर.
या ठिकाणी संपन्न होईल.
हे पहा, वस्ताद नरहरी चोरगे एकेकाळचे महान मल्ल यांचे नातू स्वर्गीय धनंजय तुकाराम दाभाडे यांच्या वतीने एक नंबरच्या कुस्तीसाठी मानाची चांदीची गदा आहे. बलवंताचा हत्यार मानाची चांदीची गदा कोण हसेल करणार? ही गदा कोणाच्या खांद्यावरती जाणार? कोण होणार गदेचा मानकरी हे ठरणार आहे.
आणि या ठिकाणी राष्ट्रीय कुस्ती पंच प्राध्यापक विक्रम पवळे सर भोगाव अधिवेशनाला मेडल आहे. त्याच्या अगोदर महाराष्ट्र केसरीला अनेक मेडल आहेत. विक्रम जरा हात वर करा, त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. बीपीएड एमपीएड आहे, सेट क्वालिफाईड आहे, एका कॉलेजला प्राध्यापक आहे, फिजिकल डायरेक्टर आहे.
पण हे सगळं लाल मातीने दिलं.
हो,
हा, म्हणून मातीशी कायमस्वरूपी नातं ठेवायचं.
एकेरी पटाला लागला
पंचाचा निर्णय आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार रविराज चव्हाण विजय झालेला आहे.
चव्हाण विजयी.
पंचाच्या.